नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. नमस्कार मंडळी, हे बघा, काही दिवसातच आता गणपती येणार, त्याच्यासाठी ही कोकणात आता पूर्वतयारी चालू झालेली आहे. कोणीकडे साफसफाई करतात अंगण, घरात कलर काढतात, असे काय वेगवेगळी कामं करतात गणपतीच्या अगोदर. ही पूर्वतयारी मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता तुमका वाडीचा गणपती आता येणार, त्याच्यासाठी ही लोक काय पूर्वतयारी करतात. कोण कलर काढता, कोण इकडे खळ्यातली राना बेनतात, जी वाडीत काय साफसफाई असं पांदी बिंदीची करतात. ह्यो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे. आता मी इकडे संजू बाने बानेवाडी यांच्या घरी चाललो इकडे. आणि हे बघा, आता कलरचं काम चालूच आहे इकडे. हे बघा, आता कलर काढू घेतला नाही लोक. आता गणपती येणार, लय हौशी असतो कोकणातली माणसं. हे बघा, हे आता कलर काढता बघा आमचं थोरलो. हे कामात चाललेली आहेत. प्रत्येक कोकणातलो माणूस काय ना काय असो गणपती येणार, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे बघा. हे बघा, हे बघा, इकडे कलर करतात इकडे. हे बघा, असं पहिलो एक दोन हात मारलेले आहेत तिने सफेद कलरचो, आणि अजून कलर मारूचो. हे बघा, कलर कसं बनवता बघा इकडे. हो, बनवून बिनवून देता कलर, कारण मेस्त्री आहेत ना ते, त्यांका त्याच्यातला ज्ञान आहे ऐकला कलरचा. हे बघा, मॅचिंग करतात कलर. आता थोड्या टायमात मारणार तो कलर, हो, आता दुसरो पट्टो मारणार याच्यावरती. असं प्रत्येकजण कामा करतात. हे पूर्ण मी तुमका व्हिडिओ दाखवणार आहे. कोकणात आपल्या काय पूर्वतयारी चालली गणपती येणार त्याच्यासाठी. अशी कोकणकरांची धावपळ असता, गणपती येणार त्याच्यासाठी लय उत्सुकता असता या लोकांची. आता पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे, लोक कशी कामं करतात. काय तयारी चालली आहे बघा इकडे. या गणपती येणार त्याच्यासाठी बघा कोकणात काय माणसांची धावपळ असता. कोण घर झाडता, कोण बनावट करता, कोण कलर करतात, अशी सगळी कामं चाललेली आहेत प्रत्येक माणसांची. हे बघा, हे खोलीचा सगळी साफसफाई चाललेली आहे, गणपती येणार त्यानिमित्त सगळी साफसफाई चाललेली आहे. हे बघा, हे खोलीत या गावी कसं हो, सगळा रोंबाट असताय बघा. हे सगळं आता कचरो काढतं तिकडं. हे बघा, आता मी तुमका दाखवतो इकडे. हे असे त्यांचे रूम आहेत इकडे. हे बघा, हे रूम आहेत इकडे, मोठे मोठे रूम आहेत इकडे. हे आता सगळी साफसफाई चाललेली आहे इकडे. हे बघा, कोकणातला माणूस एवढं हौशी असता की गणपती येणार त्याच्यासाठी ही पूर्वतयारी करूची लागता त्यांका सगळी. कोण कलर काढता, कोण तिकडे रान बेनतो, असं सगळी कामं चाललेली आहे तिकडे. आता तुमका दाखवणार या व्हिडिओत मी.
हे इकडे बराच कर बघूया. बराच इकडे कर, वर वर कर, वर लाव बघूया. इकडे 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 कर, लाव बरास लाव. तुमका जर ह्या माणूस जर हवा असा तर तो 700 रुपये रोज हा कलर करूचो. ह्या तुमका माणूस दिला जात गणपतीसाठी, घरात जर कलर बिलर करूचो असा तर ही पोरगी या वेदिका बाने म्हणून, ते कलर करणार भारी ऐकला, पण तिचो रोज 700. हां, 700 रुपये रोज. आणि जेवण बिवण द्यायचं, पण काय त्याका असा कोंबडा बिमडा हवा असा काय नाही हा. रस दिलास तरी चालत, खाता. हां, प्युअर शाकाहारी आता. चिकनचं फक्त रस खाता, मटन चिकन बिकन काय खायत नाही आता, फक्त रस. बघा, ह्या परवाडा तुमका, जेवणाक पण परवाडा आणि जास्त जेवण पण नाही त्याचा तसा. बघा कलर कसो करतो तो तुमका दाखवते आता मी. बघा वेदिका बाने कसो कलर काढता बघा.
ठेव आता, राहू दे. तू बस आता, आराम कर.
हे पेंटर आता चढलंच वरती हं, ते फळीवर, आणि आता कलर काम करूक सुरुवात केला नाही हा. हे बघा, दुसरो हात आता मारूक सुरुवात केला आणि दुसरो कलर हा. इकडं काम चालू झालेलं आहे बघा.
मोठा
आता पूर्ण कलर झाल्यानंतर तुमका दाखवणार त्यांची पेंटिंग काय आहे ती, तर त्यांका मग ऑर्डर द्यावा. हे बघा, मी तुमका आता संजय बाने याच्या घरातलो आता कलर केलेलो दाखवणार आहे. हार्दिक बाने ना रे? हा, हे बघ, ह्या पोरग्यानं तो कलर केलेलो हा, भारी हा, ऐकला. कलर बिलर, कलरच बघा काय पेंटिंग केला ते, अजून शिल्लक काम हा. हे बघा, आता इकडे अजून चालूचा काम आहे इकडे. आता तुमका मारलेलं तेवढं मी दाखवतोय. हे बघा, असं पूर्ण रूम देणे वटीचो भाग म्हणतो आम्ही, वटी म्हणतो गावच्या पद्धतीत. हॉल, काय काय लोक हॉल म्हणतात. हो बघा, ह्यो कलर मिक्स करून देणार माणूस मेस्त्री आमचे संजय बाने. हे बघा, ते स्वतः मालकच या घराचे. आणि हे बघा, सिलिंगचो आता इकडे फुलांसाठी इकडे कलर मारलेला होता. अजून त्याका कलर मारूचो. गणपती येसर किती कलर चढवतील ह्याचो काय हिसाबच नाही हा. आता पहिलोच हात मारलेलो कलर तो. असं काम केलेलं आहे त्यांनी ह्या घराचा. तर प्रत्येक जण कोण बॅनर करता, कोण कलर मारता, ही सगळी मी तुमका पूर्वतयारी गणपतीची दाखवणारच आहे. काही दिवसांनी इकडे गणपती येणार, बसणार इकडे. ही त्यांची देवाची खोली आहे, अजून साफसफाई होऊचीच.
हे बघा, इकडे या टेबलावरती गणपती बसता आणि तो तुमका मी नंतर दाखवणार गणपती कसो बसलो जाता. हे बघा, असं घर आहे इकडे. हे बघा, इकडे आतमध्ये इकडे जाण्यासाठी मार्ग आहे. इकडे ही शेरी म्हणतात गावच्या पद्धतीत. हे बघा, असे रूम आहेत इकडे. तुमका पूर्ण दाखवते मी कलरची भांडी पण बघा त्यांची कशी आहेत. हे बघा, कलर मिक्स केलेले आहेत. आता जेवूक गेले कामगार आहेत त्याचे मित्रमंडळी. आता थोड्या टायमात येतील आणि कलर काढ. ह्यो आता तयारीत होता, ब्रश बिरश घेऊन आखणी करता आता कलर कसो मारायचो तो. तो तुमका आता पेंटिंग दाखवते यांची, कसे कलर करतात ते. हे बघा, काम चालूच आहे इकडे. आता दरवाजाची बॉर्डर मारता. अजून जवळजवळ माका वाटतं 4-5 दिवस या कामाक लागणार होत. तर सर मी तुमका आता इकडचो व्हिडिओ शॉर्टकट दाखवतो येते. हो बघा, कसो घपरा घातला ना ती बघा. आणि आता कलर करता. इकडे बघा संजय, माझ्या रे बघ. तू हे बघा, काम चालूच आहे इकडे. कलर दाखवूया. हे बघा, असे कलर करून घेतात आणि आता हे दरवाजासाठी इकडे बाजूक बॉर्डर मारतात. हे बघा, ह्या इकडे भांड्यात पण तयार आहे इकडे कलर. हे बघा, ह्यो मेन कलर वालो हा. तर काम चालूच आहे. अरे, किती दिवसात काम पूर्ण होईल रे?
वेळ लागत पावसाना.
पावसा त्याच्यामुळे जरा काम चालत नाही हा.
पाऊस बाहेर काम करून देत नाही.
हा, त्याच्यामुळे कलर पण पटकन वडीत नाही, वल वल मारता ना, थंडावा त्याच्यामुळं कलर लाईटी पण वास येता बघ कसो येता जाता. हे बघा, आता आम्ही वाडीतलो आमचो इकडचो ठिकाणबंदी मंदिर जवळचो गेटही दाखवणार आहे. हे बघा, आणि आता काय लोक इकडे गणपतीची पूर्वतयारी करतात ही दाखवणार, साफसफाई करतात हे दाखवणार भाग आहे. हे बघा, आमचो वाडीचा वाटो म्हणून ह्यो आता इकडे रान पण इलेला आणि एकदम बुळबुडीपणा. हे बघा, आमचा ठिकाणबंदी मंदिर, त्याची साफसफाई करणार थोड्या दिवसातच. आणि हे बघा, इकडे तुमका दाखवतोयच मी. हे बघा, आणि हो बघा काय करतात. अरे, काय चालला काय या?
बाबाजी, आता गणपतीची तयारी आणि उद्या हंडी हा.
हा, उद्या हंडी, त्याच्यासाठी ह्या बुळबुळीत आहे सगळं आता घासून काढतो.
घासून काढतोय.
हे बघा, असे लोक आपल्या कोकणात जे आपले धार्मिक कार्यक्रम आहेत, त्याच्यासाठी ही आता हे बघा स्वच्छता इकडे करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असा काम चालू झालेला कोकणात जोरात हा गणपतीची पूर्वतयारी म्हणून. आणि गणपती येणार त्याच्यासाठी इकडे ढोल वगैरे वाजवतात या चव्हाट्यावर. आणि मग इकडे ही साफसफाई केल्यामुळं कसा घसरण होत नाही.
त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. हे आमचे गावकार प्रमोद बाने, हे बघा इकडे आमका जरा माहिती सांगतात. आता तुम्ही सगळी साफसफाई करणार ना?
हो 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 हो.
हे बघा, हे इकडे जंगल जायला रान चारोजा निसर्गाने दिलेली देणगी आहे.
ते सगळा
ती आता ही सगळी साफसफाई करणार आणि उद्या इकडे दही घाल्याचा कार्यक्रम होणार आहे.
हा, 5 थराची हंडी असते.
5 थराची हंडी असते म्हणून सांगतात हे. 5 थर बाळ गोपाळ लावतो तिकडे हंडी.
म्हणजे वाडी आपले बाळगोपाळ सगळे पोरगे हे करतात हौशीन.
हा हौशी. हे बघा, अशी ही जी मज्जा हा कोकणात, ही काही मज्जा येणार नाही ऐकला. बघा लोका जोरात तमाक लागलेली होती एकदम.
आणि तुम्ही पण या.
हा, हंडी एका आणि गणपतीला पण या.
हंडी एका. अवजरून या.
अवजर यांचाही गणपती तुमका मी दाखवणार दरवर्षीप्रमाणे, याही वर्षी गणपती दाखवणार.
हा.
हे बघा, आता इकडतो पूर्ण परिसर मी दाखवते तुमका. हे आमच्या ठिकाणमधली मंदिर, हो गेट आहे इकडे बांधलेलो, ही अशी वाडी आहे. हे बघा, असं पूर्ण निसर्ग अगदी मस्त की झाडा झुडपात नटलेलो आहे. हे बघा, हे आमचे प्रमोद बाने. हे बघा, हे बघा, आता गणपतीची ही बेनावड आता करतात. हे बघा, असं जंगल असतं, ह्या पूर्ण साफसफाई करणार. आता गणपती येणार थोड्या दिवसात. त्या घरांच्या सामने बघा, या पावसाळ्यात असं जंगल असतं, अशी साफसफाई करणार. मग आता थोड्या दिवसावर गणपती येणार. हे बघा, इकडे साफसफाई करतात. हे बघा, अंगण कसं बेनतात तर बघा. ही पूजा, पूजा, हो पूजा, अगो काय चालला काय आता? बॅनर चालू आता गणपती येणार म्हणून. गणपती येणार त्याच्यासाठी. हा हा, काय चालला तर जरा सांगा आमका जरा. वनिता, अगो काय चालला काय या?
बाबा बेनावट ना.
होय.
मग गणपती येतील आता.
हा हा हा, माघारी पण येतील.
माघारी येतील. आमका हसली ना तर बिनू हो ना.
होय होय, बेनू.
काही घाण घाण कशी.
बघा, ही अशी दारात घाण असता, म्हणजे हे निसर्गाची देणगी आहे या रुजना. म्हणजे आता तुम्ही पाणी मारून सुद्धा रुजवू शकत नाही. या पावसामुळे असा चांगला गार्डनसारखा वाटतं आपल्या खळ्यात. पण आता गणपती येणार त्याच्यासाठी ही स्वच्छता प्रत्येकाच्या घरोघरी चाललेली आहे. हे बघा, हे तुकाराम मुंडे यांचं घर आहे इकडे. अण्णा आणि तुकोनाना हो बघा दारावर उभे आहेत, बघतात माणसं कशी काम करतात ते. हे बघा, अशी साफसफाई करून घेतलेली आहे. तुमका आता पुढे पुढे मी दाखवणारच कशी साफसफाई करतात. हे बघा, वय तर मुंबईला दिसो विना साफसफाई. तू जरा इकडे तसं बरा झाला असता. हा.
तयार होणार आणि हे पुढल्या वर्षी कलंबाका नेणार, असो पालो पातोळ एकटे करून ठेवणार. हे बघा, ही अशी कोकणकरांची आयडिया आहे. बघा, इकडे एक ढीग आहे बघा. आता ही हे बाजून अशी बेनावट झालेली जा. आता तुमका पुढे पुढे दाखवतोय मी तिकडे. बघा, ही आमची बानेवाडी. बानेवाडीतले हे पायवाटी असे बांधलेले आहेत. त्यांच्या बाजूक बघा अशी साफसफाई आता करतात. कोण असा काय झाडांचे जे औषध असतात आपण मारतात, म्हणजे राऊंडअप म्हणतात त्याका. ते बघा, असा साफसफाईसाठी मारलेला आहे इकडे. आता मी स्ट्रेट इकडे लहू माळगे यांच्या घरी चाललो आहे. हे बघा, हे लहू माळगे यांचा घर आहे इकडे. हे बघा, हे पावसामुळे असे छप्प हे कागद बिगद बांधूचे लागतात. आणि त्यांच्या अंगणात बघा मस्तपैकी असं स्वच्छता आता चाललेलीच आहे. हे बघा, आता गणपती येणार थोड्या दिवसात. आणि हे बघा, गणपतीसाठी इकडे तिरडे पण लावलेले ते बघा, फुला, ही फुलांची झाडात. हे बघा, त्यांच्या दारात असे भेंडे पण आहेत. म्हणजे लांब जाऊक नको हो, भेंडे भेंडे पण आपले ह्याचे काढलो की भाजी एक झालो गणपती का भाजी. हे बघा, अशी फुलं इलेली तिकडे बघा. आणि आता मी तुमका त्यांचा इकडचा परिसर दाखवणार आहे, कसं स्वच्छ केला नाही बघा अंगण बिंगण. आता जेव्हा गणपती येणार त्याच्यासाठी ही सगळी साफसफाई चाललेली आहे. आणि त्यांच्या घरात काय केलेलं आहे हे आता मी तुमका दाखवणार आहे. हे बघा, या त्यांचा घर हा. हे बघा, या त्यांचा असा घर आहे इकडे, लहू माळगवे यांचा मी आता तुमका घर दाखवतोय. ह्या बघा, इकडे घर हा. आणि बघा, गणपतीची आता पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे कोकणात. हे बघा, हो त्यांचो पहिलो वटीचो भाग आहे इकडचो. हो बघा, दाखवते बाय, दाखवते हा सगळा. काय काय बारी लावली दाखवू कवे. आता गणपती येणार त्याच्यासाठी हे बघा, हे गणपतीचो रूम आहे इकडे. इकडे गणपती बसतात. आता ही सगळी स्वच्छता चालू आहे. बघा, हे नवीन बारी आहे, ते सायडिंगचे बसवलेले आहेत. हे बघा, सायडिंग बारी म्हणून. हे बघा, ही देवाच्या खोलीतली बारी आहे सायडिंगची. आता 2 नंबर तुमका दाखवतो इकडे. ही बघा, ही एक बसवलेली आहे, ही एक बसवलेली आहे. आणि हे बघा, ही 3 नंबर बारी इकडे आहे. हे बघा, या पद्धतीचं असं काम केलेलं आहे. हे मेस्त्री कोण केलं हो? मेस्त्री कोण होतं बसवणार हो?
बाळा मेस्त्री.
बाळा मिस्त्री. हे बघा, आपल्या कुंभवडे गावचे बाळा मिस्त्री म्हणून आहेत सुतारवाडीतले, यांनी हे खिडकी बिडकी बसवलेले आहेत. आणखी काय केलेलं आहे तुमच्याकडे? चला आतमध्ये दाखवूया, आतले रूम दाखवूया आता. आता गणपतीसाठी ही तयारी जोरात चालू आहे. हे बघा, आणि हे बघा, किचन ओटो पण मस्तपैकी असं बनवलेलं. हो, किचन ओटो कोणी बनवलेलो?
बाबाजी मोंडे.
हे बघा, हे किचन वट्याचं काम बाणेवाडीचे बाबाजी मोंडे यांनी केलेला. आता तुमका दाखवते, तुमका जर ऑर्डर करूची असत तर या पद्धतीने किचन ओटो बांधून दिलो जाईल. आणि काम करणारे मेस्त्री पण भारी आहेत. हे बघा, स्वतः मालक तिकडे लहू माळगवे आणि हे मेस्त्री आमचे बाबाजी मोंडे. हे बघा, हे किचन ओटो बांधून किती दिवस लागले मेस्त्री, बोला जरा. हे बघा, 2 दिवस लागले म्हणतो. 2 दिवसात बघा काम एकदम तमाम केलेला. आणि लादी बिदी मस्तपैकी अशी बसवलेली आहे बघा. लादीच बघा काय आहे ती. आणि डायरेक्ट हे बघा, हे इकडे या आणि इकडे तुम्ही चाय पण पिऊ शकता. हे बघा, कप पण ठेवलेले आहेत वरती इकडे झटपट. हे बघा, असं आहे किचन वट्याचं काम केलेलं आहे मस्तपैकी. आणि पुढचाही काम तुमका दाखवतो. इकडे इकडे काम चालूच आहे मोरीचा. हे बघा, ह्या मोरीचा काम चालूच आहे इकडे. हे बघा, मोरीचं काम चालू आहे, स्टाईल लावता इकडे मिस्त्री. मेस्त्री भारी ऐकला. तुमका जर ऑर्डर करूची असा तुम्ही ऑर्डर करू शकता. मेस्त्री तुमका दिलो जाईल, कॉल करा फक्त तुम्ही. हे बघा, मेस्त्री कसे पानसाळीत वळंब लावून बघा लादी बसवतात ते. असा कामा करूची लागतं. अशी लादी लावली म्हणजे नाही झाला. हे बघा, त्या पद्धतीत त्यांचा रोज पण असता. हे बघा, आणि रोज देणं भागच आहे, कारण आयुष्यात एकदाच काम करूचा, या एकसारखा काम करूचा नाही. आणि एकदम गॅरंटी सांगतो कामाची. हे बघा, या पद्धतीत असं काम केलेलं आहे बघा. पंप असता. हे बघा, ह्यो बाजारात ना विकतच आणलेलो आहे दुकानात ना. लहू, काय किंमत आहे याची?
800 रुपये.
800 रुपये किंमत आहे. आणि हे बघा पंप, हे बघा, या पंपाने अशी पाणी मारला जाता हे लादीवरती. हे लादी लावल्यानंतर असं पाणी द्यायचं. हे बघा, की कामाक मजबूती येता. हे बघा, असा फवारणी हे फवारणीची मशीन जशी असतात तशी पद्धती हो पंप. हे बघा, आणि कमी किमतीचा, एकदम स्वस्त आहे. जसं 800 रुपये काय ह्या भारी नाही हा. हे बघा, हे पाणी ठेवायचं आणि हे बघा, एकच माणूस काम करू शकता. हे बघा, असा बारीक पाणी द्यायचा. हे बघा लादीवरती. त्याच्यासाठी हे पंप आणलेलं, असं काम चाललेलं आहे बघा. हे बघा, बघा कसं पाणी देतात ते. अजून फास्ट पण होता, पण आता एकदम स्लो मारतात ते पाणी. तसे पंप देवचे लागतात तसे, आणि त्या पद्धतीत तो तो नोजल वगैरे फिरवतो लागता. हे बघा, या पद्धतीत असा पाणी दिला जातं आहे बघा. एकदम सोपी आहे त्या, जास्त चिखल पण होत नाही, नेमकाच पाणी लागता आणि पाणी पण नेमकाच लागणार असं.
मारून जमत ना.
हां, अति पाणी मारून पण जमत नाही. बघा, असं काम चाललेलं. आता तुमका पुढे पुढे दाखवतोय मी काय कोकणात तयारी लागली आहेत लोक गणपतीच्या तयारीसाठी. काय स्वच्छ आपल्या घरात ना काय अंगण बेनतात, काय बेनतात, या पूर्ण या व्हिडिओत येणार आहे. कोकणात आता ही पूर्वतयारी चालूच झालेली आहे आपली.
काय काय लोक आपल्या दारात रान काढतात, गणपती येणार ना. आणि हे बघा, हे आता सड्यावरला खळा, एका खळा असता, हे कातळ भाग असता, एका आम्ही खळा केलेला म्हणजे भात बीत झोडूक ना ह्या चांगला, मग ह्याच्यावर सारवायचा. ह्या आता आम्ही रान काढतो. ऐकलं की गणपती याच्या अगोदर ह्या राना अशी काढूची लागतात. आणि ही खळी मग हे आम्ही दोन दोन तीनदा सारवणार बैलाच्या शेणान, नंतर झोडाप करणार, भाताचा झोडाप करतो आम्ही. आता लावणी पण लागली आहे पोसवो का. आता भात आता पोटरे केलेला, काही गणपती झाल्या झाल्या आता ह्या तयारी होणार इकडे भात बीत झोडू का. अरे हो बघा, माझं जोडीदार कसो काढता तो बघा राना दोन तीन, हा पायतानून. आता पायान कसो, पायान पण आम्ही आता अटक दिलेला आहोत, त्याच्यामुळे आता ढोपरा घालूची लागलीत. कसा रे?
होय.
हा हा. काय करतस काय यस?
या आता ऋषी येऊचे आहेत ना गणपती का, त्यामुळे मुंबईला खळा साफ करून ठेवता.
हा हा, आता ऋषीचा जेवण आहे ना?
हो हो हो.
आहे का ऋषीचा, त्याच्यासाठी आता साफसफाई करता.
तयारी चाललेली आहे.
आमचं पोरगा आता मुंबईत नाही येतील ना, आमचे संतोष नवलू बुवा, समीर, ललित मुंडो, सगळी मिक्सिंग भाजी असता.
मिक्सिंग भाजी खाऊ,
त्या जेवण तुमका दाखवणार ऋषीचा, ऋषी पंचमीचा जेवण.
त्यामुळे ही सगळी तयारी चाललेली आहे.
त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे. आमका आता ढोपरा घालूची लिहिली होत, ही राना अशी काढून ठेवणार आहे बघा, खळा साफसफाई करणार, सारवण घेणार त्याच्यावर मस्तपैकी. असा वर्षात काम करूचाच लागता. ऐकलं?
या कामात पाठी पडून ना दुसरा काम चालू.
आता या काम पाठी पडून दिला आणि आता दुसऱ्या कामाक बसलेला ही सवाय म्हणून काय करणार. आमचे पोरगे आता गणपतीत येतील ना मुंबईत ना, मग तुमका दाखवतो. हे बघा मग कसली झुंबड असता ती, किती पोरगो असता तो. या का वैशिष्ट्य नाही, आपलं पोर सगळं अगदी गावी येतं गणपतीक नाही, इतर दिवशी काय रजा बिजा घेत नाही. त्यांना माहिती आहे गणपती सण मोठो हा, आणि जरा खाऊक पण भेटता ना त्यांका, दोडकी तवशी भेंडे, हा त्याच्यामुळं तो मिक्सिंग भाजी त्याच्यामुळं गावी येतात.
मिक्सिंग भाजी,
तर त्यांना माहिती या सीझनला चांगला सगळा भेटणार.
कुर्ल्याचा रस्सो,
कुर्ल्याचो रसो म्हणा काय म्हणा, सुरसुरीत रसो.
सुरसुरीत,
ऐकलं?
त्यामुळे ही सगळी तयारी चाललेली आहे.
त्यामुळं तर गावी जास्त येतात. ऐकलास? 8 दिवस मज्जा करतात आणि जातात नोकरेकू. त्यांचो पण नाही इलाज, नोकरेक जावचाच लागता ना. या आम्ही आता गावी राहणाऱ्यांका ही कामाच आता काही बेनावडी म्हणा, ही अशी साफसफाई असं काम चाललेलं आपल्या कोकणात. तुमका पुढच्या भागात मी दाखवणार घरची पण बेनावड कशी लोकं करतात. आता गणपती येणार तीही तुमका बेनावडे या व्हिडिओत दाखवणार आहे. हे बघा, हे आता एवढा खळा बघा, हे बघा एवढा आता आम्ही एक बेनून काढलेला आहे बघा. हे बघा बेनलेलो भाग बघा, की ह्याच्यावर मस्त की सारवण देणार आणि नंतर ऋषीचं तुमका जेवण दाखवणार.
आणि आणि आज सकाळपासून पावसाने विश्रांती घेतला ना,
हे बघा, आणि जरा पावसान विश्रांती घेतला आणि त्याच्यामुळे हे आमका बसवक भेटला. हे बघा पाणी थोडासा अडपकात ना बघा, ऐकलास?
त्यामुळे या काम.
हा सगळा चोख करूचा लागता. हे बघा असं काम चाललेलं आमच्या कोकणात.